नमस्कार, मी उमेश धोंगडे. BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विधानसभेच्या आखाड्यात आपण आज बीड विधानसभा मतदारसंघासंदर्भात बोलणार आहोत. मराठवाड्यातला बीड जिल्हा आणि त्यातही बीड जिल्ह्यामधला हा बीड विधानसभा मतदारसंघ राजकारणाच्या दृष्टीनं काय व्हायब्रंट असा राहिलेला आहे. बीड शहर आणि काही ग्रामीण भाग, ग्रामीण भागातील काही गावं असा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात क्षीरसागर घराण्याचं सुरुवातीपासूनच वर्चस्व आहे. जयदत्त क्षीर क्षीरसागर, संदीप क्षीरसागर आणि आता आणखी एक डॉक्टर योगेश क्षीरसागर. जी काही लढत होणार आहे या क्षीरसागर चुलते पुतण्यांमध्येच होणार आहे. जयदत्त क्षीरसागर हे पूर्वी शिवसेनेत होते, शिवसेनेतून ते बाहेर पडले किंवा त्यांना काढून टाकण्यात आलं आणि आता ते स्वतंत्र आहेत. अजूनही ते कोणत्याही पक्षात त्यांनी प्रवेश केलेला नाहीये. संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या गटातून आमदार आहेत आणि त्यांचा काका पुतण्यांचा जो काही राजकीय संघर्ष आहे तो गेली अनेक वर्ष उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. संदीप क्षीरसागर आणि जयदत्त क्षीरसागर यांच्या जोडीला आता पुन्हा आणखी डॉक्टर योगेश क्षीरसागर हे सुद्धा आलेले आहेत आणि ते या सत्तेच्या आमदारकीच्या स्पर्धेत उतरणार आहेत अशी चर्चा आहे. एकूण हा जो मतदारसंघ आहे, जसं मी म्हटलं तसं की एकूण मराठा आंदोलनाचं खरं जे केंद्र होतं ते बीड जिल्हा होतं, जी बीड जिल्हा आहे याचा परिणाम या विधानसभा मतदारसंघावर कितपत होणार आहे. ओबीसींचं राजकारण बीड जिल्ह्यात जसं सुरुवातीपासून महत्वाचं आहे तसं ते मराठा राजकारण सुद्धा, मराठा मतदारांची संख्या, मराठ्यांची एकूणच संख्या त्या मतदारसंघात मोठी आहे. ज्या प्रमाणात ओबीसी मध्ये वंजारी समाज हा मोठा आहे तसा मराठा समाजही मोठा आहे आणि एकूण या गेले वर्ष दोन वर्ष जे काय आंदोलन सुरू आहे, विशेषतः जरांगेंचं आंदोलन गेल्या वर्षभरापासून, त्याच्यामध्ये बीड जिल्हा हा अग्रेसर राहिलाय आणि राजकारणाच्या दृष्टीनं कायमच हा वायब्रंट जिल्हा आहे. तर या जिल्ह्यातल्या या विधानसभा मतदारसंघासंदर्भात आपण अविनाश अविनाशजीशी बोलणार आहोत. अविनाशजी, नेमकं या मतदारसंघातलं आत्ताचं चित्र काय?
आता सध्या जयदत्त क्षीरसागर, योगेश क्षीरसागर आणि विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर या तिघांमध्ये आता खूप चुरस आहे. जयदत्त क्षीरसागर यांचं या मतदारसंघावर खूप वर्चस्व होतं. दोन हजार चौदा साली जेव्हा मोदी लाट होती तेव्हाही त्यांनी हा मतदारसंघ टिकवला होता. परंतु काय झालं की नंतरच्या काळामध्ये संदीप क्षीरसागर त्यांचे पुतणे यांची शरद पवारांशी जवळीक वाढली, तर त्याच्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला की आपण शिवसेनेत जावं. त्यांनी त्यावेळेस लोकसभा निवडणुका झाल्या, त्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी प्रीतम मुंडेंचा उघडपणे प्रचार केला आणि त्यानंतर शिवबंधन बांधून घेतलं. त्या त्यानंतर मग उद्धव ठाकरेंनी त्यांना मंत्रीही केलं, त्यानंतर त्यांना उमेदवारी दिली. उमेदवारी दिली मात्र त्यांचा अगदी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मतांनी संदीप क्षीरसागर यांनी पराभव केला. एक तरुण नेतृत्व म्हणून लोकांनी त्यांना चांगली संधी दिली होती. त्यानंतरच्या काळामध्ये साधारणतः गेल्या दीड वर्षांपूर्वी जयदत्त क्षीरसागर यांनी एक कार्यक्रम घेतला होता, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बोलवलं होतं. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे खूप चिडले आणि त्यांनी त्यांना पक्षातून काढून टाकलं. तर त्याच्यामुळे आत्ता जर पाहिलं तर आत्ता जयदत्त क्षीरसागर कुठल्याही पक्षात नाहीयेत. अजित पवारांशी संधान बांधण्याचा प्रयत्न करतायत. इकडे भाजपच्या बरोबर त्यांच्या बोलणी सुरू आहेत. परंतु आता ही जागा जाते कुणाला, तर ह्या जागेवर जर आपण अधिकार पाहिला तर तो अजित पवार गटाचा आहे. परंतु आता अजित पवार गटातून तुम्ही मगाशी म्हणले त्याप्रमाणे डॉक्टर योगेश क्षीरसागर हे इच्छुक आहेत. तर हे झाले हे तीन क्षीरसागर. आता त्याच्याशिवाय शिवसंग्राम पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनायक मेटे यांचं दुर्दैवी निधन झालं.
विनायक मेटे
त्यानंतर ज्योती मेटे राजकारणात आल्या.
त्यांचे
आपण जर पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी शरद पवारांची पुण्यात भेट घेतली होती. त्यावेळेस बीड लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी मिळेल की काय अशी चर्चा सुरू होती, परंतु ती काही उमेदवारी त्यांना मिळाली नाही.
इच्छुक
त्याच्यामुळे आता त्याही या मतदारसंघात प्रयत्न करतायत. त्यांनी गावनिहाय दौरे सुरू केलेत आणि डॉक्टर ज्योती मेटे यांचा एकंदर हे शिवसंग्राम पक्षाचं तिथली बांधणी, विनायक मेटेंचं काम, याच्यामुळे त्यांनाही असं वाटतं की आपल्याला या मतदारसंघामध्ये चांगली संधी आहे. आणि त्या राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत, परंतु विद्यमान आमदाराला डावलून त्यांना उमेदवारी मिळेल का याच्याबद्दल शंका आहे. त्याच्यामुळे कदाचित ज्योती मेटे ह्या अपक्षही लढण्याची शक्यता नाकारता येत नाही किंवा शिवसंग्राम पक्ष त्यांचा आहेच. आणि शिवसंग्राम पक्षाने आत्ता तरी कुणाला कुणाशी म्हणजे महाविकास आघाडी किंवा महायुती यांच्याबरोबर काही ते गेलेले नाहीत. आत्ता जी लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं होतं की बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे अशी लढत झाली होती. तर यावेळेस आत्ता इथे इच्छुक जे आहेत त्या सगळ्यांनीच बजरंग सोनवणेंचं काम केलं होतं. म्हणजे अगदी सुरेश नवले नावाचे आणखी एक शिवसेना गटाचे इच्छुक आहेत, नव्वद आणि पंच्याण्णव मध्ये ते आमदार झाले होते.
जुने आमदार ते.
तर त्यांनीही म्हणजे शिवसेनेचे असूनही त्यांनीही सुरेश नवले विचार मंच स्थापन करून बजरंग सोनवणे यांचं काम केलं होतं. तर त्याच्यामुळे सगळ्याच पक्षांपुढे प्रश्न आहे की द्यायची कुणाला उमेदवारी.
मुळामध्ये आपण बीडच्या राजकारणावरती मतदारसंघावरती बोलूया, पण मला उत्सुकता जी आहे ते ह्या क्षीरसागर घराबद्दल आहे. हे मला वाटतं केशर काकू क्षीरसागरांचं मोठी लिगसी आहे. त्यांनी खूप वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं. मात्र चुलत्या पुतण्यांमध्ये असं काय आहे की गेले अनेक वर्ष ते संघर्ष करतायत एकमेकांच्या विरोधात, नेमकं काय आहे?
केशर काकू क्षीरसागर यांचं बीड जिल्ह्यावर एक छत्री वर्चस्व होतं. म्हणजे त्यांचा काळात त्या खासदार तर होत्याच, परंतु हे जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था म्हणजे गोपीनाथ मुंडे सारखा नेता असतानाही केशर काकूंचं वर्चस्व होतं. आत्ताही क्षीरसागर कुटुंब जर आपण पाहिलं तर क्षीरसागर कुटुंब एकाच घरात राहतं, म्हणजे ते वेगवेगळे राहत नाहीत, एकाच घरात राहतं. पण शेवटी कसं होतं की काका पुतण्याच्या मध्ये पुतण्यांना अनेकदा म्हणजे अनेक पुतण्यांना असं वाटतं की काकांनी किती काळ सत्ता भोगायची. तर त्याच्यामुळे मग संदीप क्षीरसागर तरुण नेतृत्व होतं, तर त्यांना असं वाटत होतं की आता काकांनी थांबावं किंवा किमान आपल्याला दुसरे कुठेतरी संधी द्यावी. तर त्याच्यामुळे संदीप क्षीरसागरांनी हे केलं. वास्तविक म्हणजे जर आपण पाहिलं तर दोन हजार चौदा मध्येही जयदत्त क्षीरसागर चांगल्या मताने निवडून आले होते. दोन हजार नऊ मध्ये जेव्हा त्यांच्या घरामध्ये अशा प्रकारचा काही संघर्ष नव्हता तर त्यावेळेस ते तब्बल शहात्तर हजार मतांनी निवडून आले होते. आणि त्यानंतर म्हणजे क्षीरसागर कुटुंब जर एकत्र असेल तर या मतदारसंघामध्ये काहीच प्रश्न येत नाही, परंतु क्षीरसागर कुटुंबात जर फूट पडली तर खूप म्हणजे क्षीरसागर कुटुंबातला कुणीही उभा असेल तर त्याचा अगदी थोडक्या मतांनी विजय होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मराठा आंदोलनाच्या काळामध्ये क्षीरसागर कुटुंबावर खूप, कारण क्षीरसागर कुटुंब हे तेली समाजाचे, बीड जिल्ह्यातलं जर आपण संपूर्ण जिल्ह्याचं जर राजकारण पाहिलं आणि मराठवाड्याचंच राजकारण पाहिलं तर तिथे मराठा आणि वंजारी हा संघर्ष खूप तीव्र आहे. म्हणजे बीडमध्ये अनेक गावं अशी आहेत की जिथं मराठा गावं म्हणून ओळखली जातात, काही गावं वंजारी गावं म्हणून ओळखली जातात. एका गावात जर भांडणं झाली तर दुसऱ्या गावातले दुसऱ्या गटाचे लोक येऊन तिथं म्हणजे मारामारी होतात. इतका प्रचंड प्रमाणात संघर्ष आहे आणि याच्यामध्ये तेली समाज तिथं फारसा नाहीये. म्हणजे आपण पाहिलं तर विदर्भात तेली समाज आहे, परंतु मराठवाड्यात तेली समाज फारसा नाहीये, तरी केशर काकूंनी तिथं वर्चस्व निर्माण केलं होतं. तर त्याच्यामुळं आता जेव्हा हे मनोज जरांगे यांचं आंदोलन अगदी खूप टोकाला होतं तर त्यावेळी संदीप क्षीरसागरांच्या घरावर हल्ला झाला होता. म्हणजे क्षीरसागर कुटुंबाच्या घरावर अक्षरशः घराला आग लावण्यात आली.
आग लावण्यात आली.
घरातील अगदी महिलांना असं वेगळ्या दरवाजातून बाहेर काढून ते वाचले, म्हणजे फार भयानक प्रकार होता. परंतु तरीही संदीप क्षीरसागरांनी मराठा आंदोलनाच्या संदर्भात एक वावगा शब्दही बोलले नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की साधारणतः मराठा समाजाचं ह्या भागामध्ये काय महत्व आहे.
बरं, अगदीच ते हिंसक हिंसक आंदोलन होतं, त्यांचं घर जाळण्यात आलं आणि त्याची खूप चर्चा पण झाली. अर्थात ते राजकारण काही असलं तर ते अत्यंत वाईट होतं आणि मराठवाड्यातलं राजकारण मी जसं म्हटलं की बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं ते टोकाला गेलं होतं हे मराठा आरक्षण आंदोलन, ते महाराष्ट्राचं महाराष्ट्रात असं कधीच घडलेलं नव्हतं, पण ते तेव्हा झालं आणि त्याचं मुख्य टार्गेट हे क्षीरसागरांचं घर असंच राहिलेलं होतं. या पार्श्वभूमीवरती घरी निवडणूक होती, तर खरोखरच एकूण आता जो काही त्यांचा जो संघर्ष आहे म्हणजे मराठा आंदोलनामध्ये आता जे काय आपण बोललो की अगदी घर जाळण्यापर्यंत मजल गेली, तर या सगळ्याचा परिणाम त्यांच्या आमदारकीवरती संदीप क्षीरसागरांच्या असेल किंवा जयदत्त क्षीरसागर असतील किंवा योगेश क्षीरसागर असेल, आपण क्षीरसागर म्हणून ओबीसी नेते म्हणून मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आता जे काही झालं त्या पार्श्वभूमीवरती खरंच काय वस्तुस्थिती काय असू शकते?
हे जयदत्त क्षीरसागरांचं आता म्हणजे आता सध्या ते निष्क्रियच आहेत, सध्या ते काही कुठे हे नाही. त्यांनी बजरंग सोनवणेंना पाठिंबा दिला होता, पाठिंबा म्हणजे त्यांचं काम केलं होतं. पण संदीप क्षीरसागरांनी गेल्या काही काळामध्ये म्हणजे ते साधारणतः त्यांच्या घरावरचा हल्ला आणि त्यानंतरच्या काळामध्ये तर त्यांनी खूप मराठा समाजाच्या साठी म्हणजे खूप त्यांच्याशी भेटीगाठी घेतल्या आणि मुख्य म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी बजरंग सोनवणेचं खूप तडफेने काम केलं आणि बजरंग सोनवणे हे बीड जिल्ह्यातील मराठा अस्मितेचे असं प्रतीक म्हणून उभे राहिले होते. म्हणजे पंकजा मुंडे यांच्यासारख्या अत्यंत बलाढ्य नेत्याचा पराभव त्यांनी केला आणि ते जे प्रतीक होतं त्याच्यामुळे एक संदीप क्षीरसागरांना तरी आता काही प्रश्न नाहीये, मराठा समाज हा त्यांच्या बाजूने बऱ्यापैकी उतरू शकतो. परंतु ज्योती मेटे जर आल्या, अपक्ष म्हणून जर ज्योती मेटे समोर आल्या तर मात्र ह्याच्यामध्ये काही फरक पडू शकतो. कारण ज्योती मेटे यांना म्हणजे एकंदरच विनायक मेटे यांचं तिथं खूप काम होतं, त्यांनी खूप संघर्ष केला, दुर्दैवाने ते कधीही तिथून आमदार होऊ शकले नाहीत. म्हणजे हा बीड जो आहे हा पूर्वीचा चौसाळा मतदारसंघ होता, तर त्या चौसाळा मतदारसंघातूनही संदीप क्षीरसागर सॉरी जयदत्त क्षीरसागरच निवडून आले होते आणि विनायक मेटेंचं म्हणजे खरं त्यांची आमदार होण्याची क्षमता होती, परंतु मोठं आव्हान उभं असल्यामुळे ते कधी होऊ शकले नव्हते. तर त्याच्यामुळे आता ज्योती मेटे जर समजा त्यांना शरद पवारांनी उमेदवारी दिली तर काही प्रश्नच येणार नाही, परंतु त्या जर अपक्ष उभे राहिल्या तरी त्या निवडून येतील का माहित नाही, परंतु संदीप क्षीरसागर यांच्या उमेदवारीवर त्यांचा खूप परिणाम होतो.
बरोबर. लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीचं नाट्य सुद्धा या बीड लोकसभेत खूप रंगलं होतं. तुम्हाला आठवत असेल की ज्योती मेटे यांच्या नावाला सुद्धा मनोज जरांगे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांची काही प्रमाणात सहमती होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे उमेदवार निश्चित झाल्यानंतर बऱ्यापैकी मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांचा पाठिंबा सोनवणेंना मिळाला. आणि तुम्हाला आठवत असेल तर निकाल लागला, बराच उशिरा बीडचा निकाल लागला होता आणि रात्री बीडचा उशिरा सर्वाधिक उशिरा निकाल जाहीर झाल्यानंतर सुद्धा बजरंग सोनवणे रात्री उशिरा मनोज जरांगेंना भेटायला गेले होते.
हो हो
त्यामुळे तो इतका निवडणुकीच्या काळात मराठा वर्सेस वंजारी किंवा बाकीचा समाज ओबीसी असे थेट तिथं भेद झालेला होता. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय तसं जर ज्योती मेटे खरंच उमेदवार अपक्ष म्हणून किंवा कोणत्याही पक्षाकडून आल्या तर निश्चितपणे क्षीरसागर घरात म्हणजे एकूणच त्यांच्या घराण्यासमोर त्यांचे जे कोणी उमेदवार असतील सगळे त्यांच्यासमोर निश्चितपणे ते आव्हान असणार आहे. पण मला सांगा, बीड शहर आणि बीड जिल्ह्याचा काही ग्रामीण भाग या मतदारसंघात येतो, तर एकूण शहरात मतदार मला वाटतं सर्वाधिक असतील आणि ग्रामीणमध्ये कमी असतील, तर एकूण वर्चस्वाच्या दृष्टीनं शहरी मतदार जो आहे बीड शहरामधला तो कोणाच्या बाजूने आहे सुरुवातीपासून?
हो हो बरोबर. हम्म. आता सध्या बीड वर पंचवीस वर्षांपासून जयदत्त क्षीरसागर यांचं वर्चस्व आहे. तिथली नगरपालिका असेल किंवा म्हणजे साधारणतः ज्या संस्था म्हणून असतात तर क्षीरसागर कुटुंबाचंच वर्चस्व आहे. इथं दुसरा कोणी माणूस आतापर्यंत तरी येऊ शकत नाही. वास्तविक धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, तर यांचा जिल्हा बीडच आणि कुठल्याही जिल्ह्याचं मुख्यालय ज्या ठिकाणी असतं या ठिकाणी आपली ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न ते करतात. कुठलाही नेता असेल तो करतात. म्हणजे आपण उदाहरणार्थ आपण पुणे जिल्हा पाहिलं तर अजित पवारांचा पुणे महापालिका जिंकण्याचा एक प्रयत्न असतो, परंतु क्षीरसागर कुटुंबामुळे त्यांना दोघांनाही ते शक्य झालं नाही. परंतु आता एक ह्याच्यामध्ये असं आहे की एकतर धनंजय मुंडे पंकजा मुंडे एकत्र आहेत, तर त्या धनंजय मुंडे पंकजा मुंडेची साथ भाजपचा परंपरागत मतदार. पण एक बीड शहराचा आणखी एक वैशिष्ट्य असं आहे, म्हणजे बीड ह्या मतदारसंघाचं, या ठिकाणी म्हणजे मराठवाड्यात एकंदरच मुस्लिम समाजाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि या ठिकाणी साधारणतः साठ हजार मुस्लिम समाज आहे, वीस टक्के मतदार आहे बीड विधानसभा मतदारसंघात आणि तो मतदार खूप महत्वाचा आहे. गोपीनाथ मुंडे असताना हा मतदार गोपीनाथ मुंडेंच्या बाजूने होता. म्हणजे बीड लोकसभा गोपीनाथ मुंडेंना जिंकणे शक्य का व्हायचं, तर तिथला जरी मुस्लिम समाज हा सगळा व्हायचा. आत्ताही तो मुस्लिम समाज हा बऱ्यापैकी पंकजा मुंडे यांना गेल्या वेळेस प्रीतम मुंडे यांना त्यांनी सपोर्ट केला होता, परंतु आता गेल्या निवडणुकीत पंतप्रधान मोदी मोदींची एक सभा झाली, ते मंगळसूत्र वगैरे ते सगळ्या ज्या गोष्टी झाल्या, तर त्याच्यामुळे तो मुस्लिम समाज हा बाजूला गेला मुंडे कुटुंबापासून. आणि हा मुस्लिम समाज हा सध्या तरी महाविकास आघाडीच्या बाजूने तो आपल्याकडे आणणं हे अजित पवार गटाला खूप म्हणजे मोठं चॅलेंज आहे.
मोठी अवघड चॅलेंज आहे.
आणि इथं जर आपण पाहिलं तर गेल्या निवडणुकीत सुद्धा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ह्याच्या अगोदर ए I am M ने इथं बऱ्यापैकी बस्तान बसवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु गेल्या निवडणुकीत एम I एमचे काहीच चाललं नव्हतं, वंचित बहुजन विकास आघाडीचे काही चाललं नव्हतं आणि ती अक्षरशः दुरंगी लढत झाली होती. आता जर ही लढत आता पुन्हा जर समजा मुस्लिम समाजाचा जो आहे कल आहे आता तो महाविकास आघाडीकडून जर एम I am कडे आला, वंचित बहुजन विकास आघाडीकडे आला, म्हणजे प्रकाश आंबेडकरांकडे आला किंवा एक तिसऱ्या उमेदवाराकडे आला तर काहीतरी होऊ शकतं.
बरोबर,
नाही तर आता तरी महाविकास आघाडीला इथे मुस्लिम समाजाचा पाठिंबा दिसतोय.
तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे की पंकजा मुंडेंच्या पराभवाची खरी दोन प्रमुख कारण आहेत. एक म्हणजे मराठा मतदारांचं, मराठा समाजाचं पोलरायझेशन, एकत्रीकरण झालं, एक गट्टा मतदान झालं. दुसऱ्या बाजूला मुस्लिम मतदार एक गट्टा हे पंकजा मुंडेंच्या विरोधात महाविकास आघाडीकडे म्हणजे बजरंग सोनवणेकडे गेले. या दोन फॅक्टरमुळे खरं तर पंकजा मुंडेंचा तो पराभव झाला. आता एकूण हा जो आता आपण बीड विधानसभा मतदारसंघात संदर्भात बोलतोय, मात्र एकूणच बीड जिल्ह्यातलं तुम्ही आता मुस्लिमांचं प्रमाण सांगितलं, वंजारी समाज आणि मराठा समाज याच्यामधली जी काही दरी आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्याच्याच राजकारणावरती या निवडणुकीत खूप मोठा परिणाम होणार. कारण महाराष्ट्रात होईल पण बीडमध्ये या सगळ्याचं केंद्र, आंदोलनाचं केंद्र खऱ्या अर्थानं बीडच होतं, बीडच आहे. त्यामुळं निवडणुकीत पण निवडणुकीत याचा निश्चितपणे परिणाम आपल्याला जाणवणार आहे. हे मी सगळं सांगण्याचं कारण असं आहे की मी तुम्हाला प्रश्न असा विचारतोय की मनोज जरांगेंनी जर एखाद्या अपक्ष म्हणजे ज्योती मेटेंचं आपण मगाशी नाव घेतलं, तर त्यांना असा अप्रत्यक्ष किंवा जाहीर पाठिंबा दिला तर काय परिस्थिती होईल?
मला वाटतं मनोज जरांगे ज्योती मेटेंना पाठिंबा देतील का नाही याबाबत माझ्या मनात शंका आहे. याचं कारण असं की मनोज जरांगेंचं एकंदर व्यक्तिमत्व जर आपण पाहिलं तर एका मराठा समाजातल्या प्रस्थापित नेतृत्वाला ते पाठिंबा देणार नाहीत, कारण त्यांना त्यांना स्वतः त्यांचं नेतृत्व त्यांना एस्टॅब्लिश करायचे, तर ते त्यांचा उमेदवार त्यांचा उमेदवार उभा करू शकतो.
ठीक आहे, दुसरा एक अगदी नवखा उमेदवार असेल,
त्यांचा म्हणण्यापेक्षा एखादा उमेदवार असा असेल की जो राजकीय दृष्ट्या आत्ताही जागरूक असेल, म्हणजे आता उदाहरणार्थ समजा सुरेश नवले आहेत, त्यांना पाठिंबा दिला, सुनील धांडे म्हणून तिथे गेले असले होते त्यांना पाठिंबा देऊ शकतो. म्हणजे असे अनेक आहेत की त्यांना पाठिंबा एक मनोज जरांगे देऊ शकतात, किंवा अगदी त्यांच्या त्या स्टाईलमध्ये एखादा अगदी तरुण तडफदार एखादा कार्यकर्ता त्यांचा ते उभा करू शकतात. परंतु माझा असं एक इथे मत आहे की मनोज जरांगे बीड जिल्ह्याबाबत तरी ही रिस्क पत्करणार नाहीत. कारण त्याचं कारण असं आहे की बीड जिल्हा जर महायुतीचे उमेदवार जर निवडून आले तर तो मनोज जरांगेंना असं वाटेल की तो आपला नैतिक पराभव आहे. कारण मनोज जरांगे ज्या पद्धतीने महायुतीच्या विरोधात बोलतायत आणि जर समजा त्यांच्याच जिल्ह्यात जर समजा महायुती निवडून आली तर महायुतीला सांगायला होईल की अरे मनोज जरांगेंचा म्हणजे त्यांच्या जिल्ह्यातच पराभव राहिला नाही, आम्ही तिथे जिंकलो, तर त्याच्यामुळे ते असं करतील असं मला वाटत नाही.
बरोबर. आपण थोडं विकासाच्या संदर्भात बोलू, कारण राजकारण नेहमीच बोलतो आणि राजकारण हा जरी आपला विषय असला तरी गेली पंचवीस वर्ष तुम्ही म्हटला क्षीरसागर घराण्याचं बीड बीड शहरावरती राज्य आहे, मुंडेंचं जिल बीड जिल्ह्यावरती संपूर्ण सत्ता होती काही वर्ष. तर एकूण बीड शहर म्हणून जर आपण बघितलं तर विकासाच्या पातळीवरती कुठं आहे ते शहर?
खरं सांगायचं तर महाराष्ट्रामधली ही जी काही शहरं आपण म्हणतो तर ह्यांना शहरं म्हणणं मला थोडंसं चुकीचं वाटतं. ही खूप मोठी झालेली गावं आहेत, या गावांचा कुठल्याही पद्धतीने विकास नाहीये. कारण काय झालंय की आतापर्यंत म्हणजे राजकारण्यांनी म्हणा किंवा अगदी मतदारांनी म्हणा, तर मतदारांनी हे जे भावनिक मुद्दे आहेत हे मुद्दे इतक्या पद्धतीने त्यांनी पाहिलेत की विकासाच्या मुद्द्यावर, आणि होतं कसं की सगळ्या संस्थांवर एकाच कुटुंबाची सत्ता होती, तर त्यामुळे झालं कसं की तो विकास झाला नाही झाला लोक मतदान करायचं पत्करतात, विकास चर्चाच नाही.
म्हणजे मुळामध्ये विकास वगैरे तिथं काही चर्चाच नाही आहे.
आता काय की हा सगळ्यात दुष्काळी भाग आहे, म्हणजे बीड शहरामध्ये बीड शहरामध्ये पाण्याचा खूप मोठा तुटवडा आहे.
इथं इथं आरक्षण, मराठा, वंजारी,
म्हणजे हे तिथे बिंदुसरा नदी वाहते, आपण पाहत असाल तिथे बिंदुसरा नदीचा फक्त एकदाच उल्लेख होतो की त्या बिंदुसरा नदीला पूर आला, खूप, कारण ते पाऊस पडला की त्यामध्ये पूर येतो, त्याशिवाय त्याचा उल्लेख होत नाही.
वर्ष
परंतु पाण्याचे प्रश्न आहेत, मुळात तिथे रोजगाराचे प्रश्न आहेत, कुठल्याही प्रकारचा म्हणजे हे उद्योग नाहीये,
मुळामध्ये मुळामध्ये तुमच्या सांगण्याचा अर्थ असा आहे की तिकडं लोकांचे प्रश्न किंवा एकूण विकास याच्यावर चर्चा होतच नाहीये.
चर्चाच होत. म्हणजे आत्ताच्या निवडणुकीत सुद्धा, म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा बीड जिल्हा म्हणून कुठे आहे, म्हणजे आता ते बजरंग सोनवणे होते, पंकजा मुंडे होत्या, ते सगळे नेते तिथे जात होते आणि सगळे नेते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, बाकीच्या जिल्ह्यात त्यांनी किमान आम्ही ह्या जिल्ह्यात हे केलं ते केलं, तर त्यांनाही तो त्यांनी तो उल्लेख केला नाही.
तिथं फक्त
कारण ह्या भागामध्ये लोकांनी आता हे ठरवले की आता आपल्याला काय आहे की ह्या भागामध्ये काही रोजगार नाही, एकतर औरंगाबादच्या बजाज वगैरे ह्या ज्या कंपन्या आहेत तिथे कामाला जायचं, मुलांचं एक तिथलं स्वप्न असतं की हा दहावी बारावी पुण्याला जायचं, औरंगाबादला जायचं, हे त्यांचं स्वप्न असतं.
औरंगाबादला जायचं, पुण्याला जायचं.
तिथं बाकीचे काही स्वप्न नाहीत. शेतीचे काय की शेतीच्या सगळेच प्रश्न आहेत, कापूस आहे, सोयाबीन आहे, त्याला भाव मिळत नाही. तर त्याच्यामुळं आतापर्यंत मला तरी आठवत नाही की निवडणुकीमध्ये हा प्रश्न एखादा काहीतरी विकासाचा प्रश्न गाजला आणि त्याच्यामुळे ती बीडची निवडणूक फिरली, असं काही होत
तुमचा मुद्दा अगदी खरा आहे की खरोखरच बीडच नव्हे तर कुठल्याही मतदारसंघामध्ये आपण सुद्धा चर्चा करताना तिथल्या विद्यमान जी काय राजकीय परिस्थिती आहे त्याच्यावरतीच फक्त आपणही बोलत असतो, पण आपण लेखाजोखा घेताना खरोखरच तिथला इन्फ्रास्ट्रक्चर लेवलला पायाभूत सुविधांचा विकास, रोजगार याच्यात खरंच त्या मतदारसंघामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये गेल्या पंचवीस वर्षात काय प्रगती झाली याचा लेखाजोखा, याचा आलेख, याच्यावर खरं माध्यमात काम करणारे किंवा अशा पद्धतीचं आपण बोलतोय असे अशा प्रकारचे इंटरव्ह्यू करणारे या लोकांमध्ये सुद्धा फारसा या विषयावरती चर्चा होत नाही, या विषयाला फारसं महत्व दिलं जात नाही. आपण विद्यमान राजकीय परिस्थिती काय याच विषयावर नेहमी बोलत असतो. खरं तर लोकांच्या जीवनमरणाचा जो विषय असतो, रोजचं जगणं असतं, त्या संदर्भातली चर्चा सुद्धा अशा चर्चांमधनं होणं आवश्यक आहे. मात्र आपण आज या चर्चेत इथंच थांबूया, पुन्हा भेटूया नव्या मतदारसंघाचं. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.